व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. तर गाईज बघा, आता वाजलेत आठ आणि मी ना गॅलरीमध्ये एकदम शांत बसलेलो आहे, कारण ना चार पाच दिवसानंतर ना लिटरली आज एवढं सुंदर ऊन पडलं आणि एवढं मस्त वाटतंय ना गॅलरीत बसून पूर्ण रिलॅक्स वाटतंय. सध्या ना माझा चहा वगैरे काही झालेला नाहीये, चहा बनवणं चालू आहे, ते पण मी दाखवेल. आणि वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे एवढे दिवस झाले एवढा भयानक पाऊस सुरू होता आणि आज बघा किती सुंदर असं ऊन पडलंय. वातावरण पण एकदम क्लीन आहे बघा. बघा मस्त आपला गरमागरम चहा रेडी होतो आता. गाईज बघा आपल्या समोर गरमागरम चहा आलेला आहे, या तुम्ही पण चहा घेण्यासाठी. सकाळची सुरुवात ना चहानेच होते बरं का, आणि एकदम फ्रेश पण वाटतं असं. तर गाईज आपला चहा नाश्ता सगळं करून झालेले आणि ना मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, जे की ना हा माझा पियानो तुम्ही बघू शकता माझ्या मागे. की हा पियानो ना माझ्याकडे कसा आला मी तुम्हाला शॉर्टकट मध्ये सांगतो. दोन हजार सोळा मध्ये ना मला अपेंडिक्स झाला होता, तर त्याचं ऑपरेशन होता आणि अपेंडिक्स ना माझा पूर्ण फुटला होता पोटामध्ये. तर मला एक महिना लिटरली हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं होतं आणि दोन हजार सोळाच्या एंडिंगला मला घरी सोडलेलं. बघ मला लिटरली एक महिन्यानंतर ना मला डिस्चार्ज भेटला, म्हणजे मी घरी आलो आणि मला दहा दिवस झाले नव्हते घरी येऊन, तर ना मला फोन येतो की माझे वडील डायरेक्ट एक्सपायर झाले म्हणून. बघा मला बेडरेस्ट सांगितलेला आणि डायरेक्ट मला फोन येतो की माझे वडील एक्सपायर झालेत. आणि माझे वडील म्हणजे ना संगीत क्षेत्रामधले ना हिरा माणूस होते, म्हणजे त्यांना ना बासरी, तबला, ढोलकी, पेटी, गाणं, मनाने ना कविता जुळवणं आणि त्यांना प्रत्येक गाणे ना एवढे सुंदर जमत होते, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जो व्यक्ती संगीत प्रेमी असतो तो किती हे असेल म्हणून. आणि ते स्वतः ना गायक, लेखक, कवी हे सगळं स्वतः माझ्या वडिलांच्या मध्ये ते गुण होते आणि ते म्हणजे खरंच एक हिरा माणूस होते. तर आता आमच्या घरामध्ये सुद्धा ना सगळ्यांना म्युझिकची खूप आवड आहे, त्यात मला सुद्धा तो संगीत मधला माझ्यात पण गुण आहे, माझ्या भावामध्ये पण आहे. तर त्यांच्या माझे म्हणजे माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ मध्ये मी हा पियानो विकत घेतलेला त्यांची आठवण म्हणून. तर हा बघू शकता तुम्ही आपला Yamaha P S R I five hundred हा पियानो आहे माझ्याकडे. मला कमेंट करून नक्की सांगा की याला ना मला घेऊन किती वर्ष झाले असतील. तसं तर ना याला घेऊन बघा मी खरं सांगतो पाच वर्ष कंप्लीट झालेत हा पियानो मला घेऊन. आणि यावरती ना मी तुम्हाला थोडंसं वाजवून दाखवतो, कमेंट करून सांगा आम्हाला जमतं का नाही. मी आणि माझा भाऊ थोडंसं तुम्हाला वाजवून दाखवतो. तर गाईज मला पण आहे ना म्युझिकची खूप आवड आहे, तर वडिलांचा एक छोटासा गुण माझ्यामध्ये आलेला आहे. तसं एक्सपर्ट असं नाही येत आम्ही एकदम म्युझिकमध्ये, पण थोडंफार आपलं बेसिक आहे ना तसं वाजवता येतं. तर मी तुम्हाला वाजवून दाखवतो, तर कसं काय जमलंय ना जमलंय कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा.
ठीक आहे. तर कसं वाटलं गाईज? असं मला म्हणजे दोन चार गाणे येतात आणि म्हणजे भरपूर मला येतं तसं वाजवता, पण जास्त असा वेळ भेटत नाही. कधीतरी असलं कधीतरी असं मनोरंजन म्हणून मी ट्राय करतो. तर कसं वाटलं, जमलं की नाही तेवढं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यासमोर जर मी जर वाजवलं ना तर माझा पोपटच होऊन जाईल. मी थोडंफार तुम्हाला वाजवून दाखवतो, बघा आता कसं वाटतं ते. गाईज सध्या ना जो इंस्टाग्रामवरती ट्रेंड चालू आहे ना हळद आणि ते म्युझिकचा, तर ती म्युझिक ना मी ट्राय करतो, मला जमते का सांगा. जमली का नक्की सांगा, जमली का?
जमले, आले आले.
तर दुसरी कुठली रे ती? अजून एक मी तुम्हाला थीम वाजवून दाखवतो, ओळखून बघा नक्की हा. तर गाईज हे कसं वाटलं ना हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज एवढं मी तुम्हाला आता वाचून दाखवलं, मला कमेंट करून ना नक्की सांगा की कसं आम्हाला जमलं का नाही. आम्ही थोडं थोडंसं ट्राय करतो, एवढं परफेक्ट आम्हाला येत नाही, पण आता एवढं आम्ही वाजवलं. तर गाईज आता वेळ झालेली ना जेवण करण्याची, तर मी जेवण वगैरे करतो. आज जेवणासाठी काय केलं ना मी तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघा, आज जेवणासाठी ना आपली साधी मसूर डाळ, चपाती, हा बटाटा केला फ्राय आणि हा ठेसा आहे बघा. आपला ठेसा आहे ना आपला एकदम फेवरेट आहे बरं का. गाईज म्युझिक वगैरे ना तर मी तुम्हाला आता वाजून दाखवलेले, पण अजून ना मला काय काय येतं ना मी ते तुम्हाला दाखवतो. मला ना ड्रॉइंग वगैरे जमते लहानपणापासून, ते ना मी तुम्हाला आता दाखवतो.
तर हे बघा, ज्यावेळेस मी तेरा चौदा वर्षांचा होतो ना तेव्हा मी हे चित्र काढलेले. हे माझं पहिलं चित्र होतं बघा. तर एक एक ना मी तुम्हाला फास्टमध्ये दाखवतो. गाईज, हे तुम्हाला लवकर ओळखायला येणार नाही, कारण हे ना एक डोळा आहे बघा आपला, त्याच्यामधलं जे प्रतिबिंब म्हणजे जे डोळ्याच्या आतमधलं जे आहे ना ते मी असं दाखवलेलं आहे बघा यामध्ये. तर असेच ना मी चौदा पंधरा वर्षाचा जेव्हा होतो ना तेव्हा मी सगळे चित्र काढलेले आहेत. हे पण बहुतेक ॲक्ट्रेस असावी, मला एवढं काही लक्षात नाही आता. हां, ही बघा साऊथची ॲक्ट्रेस आहे, तुम्हाला लक्षात आलेली असेल बघा. जेव्हा मला वेळ भेटत होता ना तेव्हा मी असे ड्रॉइंग्स काढून ठेवत होतो. त्यानंतर हा पण एक बघा फोटो, ही माझी मोठी बहीण आहे, तिचं पण मी चित्र काढून ठेवलेलं. त्यानंतर हे बघा, जसे मला जमतील ना मी तसे तसे काढून ठेवलेले आहेत. हे मला पण माहिती नाहीत कसे आलेत कसे नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. एक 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 मी असे काढून ठेवलेले. माझ्याकडं ना ड्रॉइंग बुक होती पण ना ती मी थोडंसं खराब झाल्यामुळे फेकून दिली. आता ही ना म्हणजे एकाच वहीमध्ये मी सगळं ठेवून दिलेलं आहे. आणि गाईज, हे ना माझं सगळ्यात फेवरेट चित्र आहे. आणि गाईज, ही ड्रॉइंग कशी आहे ना मला कमेंट करून नक्की सांगा. ही पर्सनली मला खूप आवडलेलं ज्यावेळेस मी काढलेलं ना, आणि हिच्यापेक्षा जर मला कुठलं आवडलं असेल ना तर हे आहे बघा. हिचं ना मी मी गुगलवर ना फोटो डाउनलोड केलेला, मी ते तुम्हाला साईडला दाखवतो. हा फोटो बघून ना मी ही ड्रॉइंग केलेली, तर मला सांगा कशी आली. गाईज, ह्या एक दोन पेंटिंग्स ना मी फक्त दोन हजार एकोणीस ते वीसमध्ये काढलेली. त्यानंतर ना मी पेंटिंग्सच काढणं बंद केलं, म्हणजे ना ते मला टाइमच भेटला नाही परत काढण्यासाठी, आणि ते म्हणजे लक्षात पण नाही राहिलं पेंटिंग्सचं. गाईज, हे चित्र बघा, मी ना फर्स्ट टाइम वॉटर कलरने करत होतो, पण अचानक इथे बघा थोडंसं वॉटर कलर डार्क झाला आणि तो पेपर ना एकदम असा ओला झाला आणि डायरेक्ट फाटला. इथे बघा मी हा दुसरा पेपर लावलेला. गाईज, हे पण ना मी ज्यावेळेस चौदा का पंधरा वर्षाचा होतो ना तेव्हा मी हे चित्र काढलेलं. गाईज, हे तर तुम्ही ओळखू शकता, करिश्मा कपूरचं होतं. हे मला एवढं काही जमलेलं नव्हतं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम अजून चांगलं बनेल. हे पण ना मी लहानपणी सगळे काढलेले आहेत. आणि हे तर मी एकदम लहान होतो ना त्यावेळेस मी सगळे चित्र काढून ठेवलेले बघा, सगळे मी असे स्टोअर करून ठेवले व्यवस्थित. हे बघा नोबिताचं पेंटिंग, हे मी डायरेक्ट पेनेने काढलेलं बघा. हे यानंतर हे शिझुकाचं पण काढलेलं बघा, सगळं पेनेने काढलेलं. तर गाईज, असे ना भरपूर सारे पेंटिंग्स होते, पण आता ना ते कुठे कुठे गायब झाले मला तेवढं लक्षात नाहीये. पण जेवढे जेवढे मी जपून ठेवलेले आहेत ना सगळे आता मी ह्या एका नोटबुकमध्ये ठेवलेले आहेत. माझे चित्र सुद्धा ना तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये ना एवढंच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.